ओम नमशिवाय. श्रावण महिना चालू झालेला आहे. श्रावण महिना चालू झाला ना तर आपल्या सर्वांना असं वाटतं की उपवास धरावे, उपवास धरावे, देवधर्म करावा, दानधर्म करावा आणि सगळ्या गोष्टी ज्या काही आहेत त्या चांगल्या कराव्यात. आणि श्रावण महिना चालू झाल्यानंतर आपल्या सर्वांनाच खूप आनंद होतो, कारण हे सगळं करत असताना आपल्या सणांना पण सुरुवात होते आणि सण तर प्रत्येक महिलेला खूप आवडत असतात आणि लहान मुलांना पण खूप आवडतात. मग आता आपण ह्या ज्या गोष्टी करत असताना, म्हणजे जसं काही श्रावण महिना आल्यानंतर आपण उपवास करत असताना आपल्याला बऱ्याचशा गोष्टी सांभाळायच्या आहेत. जसं श्रावण महिना म्हणजे आरोग्य, अध्यात्म, आहार यांची त्रिसूत्री आहे. म्हणजे त्रिसूत्री म्हणजे काय, तर fasting is the best medicine. म्हणजे आपण जे काही उपवास करतो ना तर ते आपल्यासाठी मेडिसिनल प्रॉपर्टीज घेऊन आलेले असतात. म्हणजे आपले जे पूर्वज होते त्यांच्या आहाराच्या विहाराच्या ज्या संकल्पना होत्या त्या अध्यात्माला आणि त्यातल्या त्यात आपल्या आरोग्याला धरून होत्या. म्हणून श्रावणामध्ये श्रद्धा, भक्ती, उपासना आणि संयम, शुद्धता ह्या गोष्टी आपण खूप जपल्या पाहिजे. उपवासना म्हणजे काय, तर अन्नत्याग नसून आपल्या स्वस्थतेकडे जाण्याचा मार्ग आहे. जर आपण ईट असं म्हणतात, ईट लाईट, थिंक ब्राईट आणि लाईव्ह राईट. जर समजा आपण आपलं शरीर शुद्ध केलं तर ऑबियसली आपला आत्मा शुद्ध होतो. मग आता आपण जे काही उपवास धरतो त्या उपवासाचे खूप फायदे असतात. जसं आपण ज्या वेळेला उपवास धरतो आणि फास्टिंग राहतो त्यावेळेला आपली जी काही पचनसंस्था असते ती सुधारते. त्याच्यानंतर आपली बॉडी डिटॉक्स होते, कोलेस्टेरॉल लेव्हल चांगली होते, ब्लड प्रेशर नियंत्रित राहते आणि त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपला वेट लॉस होतो आणि आत्मिक ऊर्जा जी असते ती आपली ऑबियसली वाढते. आपल्याला मानसिक शांतता मिळते आणि आपण आपला दृष्टिकोन आपसुदच सात्विक होतो आणि सकारात्मक होतो. मग आता आहार काय घ्यायचा, तर आहार घेताना आपण ज्या वेळेला उपवास धरतो त्यावेळेला असं म्हणतात आम्ही गंमत म्हणून, एकादशी आणि पोटभर खाशी. म्हणजे ज्या वेळेला आम्हाला एकादशी असते ना त्यावेळेला दिवसभर अरे एकादशी आहे, करा चहा, चहा प्या, कॉफी प्या, खिचडी करा, तळणमळण काढा, शेंगा भाजा, अशा एक नाही तर अत्यंत गोष्टी आम्ही खातो. खिचडी खातो, शेंगदाणे खातो, खूप साऱ्या गोष्टी खातो आणि ह्या सगळ्या गोष्टी खाल्ल्यामुळे खूप वाईट परिणाम शरीरावर होतात. जसं ॲसिडिटी तर होतेच. प्रामुख्याने ते सर्वात प्रथम ॲसिडिटीच होते, त्यानंतर कन्स्टिपेशनचा त्रास होतो, मूळव्याधचा त्रास होतो आणि वेट पण वाढतं. मग ह्या गोष्टी अवॉइड करण्यासाठी आपल्याला सर्वात प्रथम काय बघायचं आहे की आपण आहार कुठला घेतला पाहिजे. तर आपला जो काही आहार असणार आहे तो सात्विक आहार असणार आहे. म्हणजे जसं काही फळं खाल्ली पाहिजे, आपण सफरचंद खाल्लं पाहिजे, केळी खाल्ले पाहिजे, पेरू खाल्ले पाहिजे, परत अजून पपई खूप चांगली असते, म्हणजे जे आपल्या शरीराला खूप गरजेच्या आहेत अशा गोष्टी खाल्ल्या पाहिजे. त्याच्यानंतर आपण मिलेट्स खाल्ले पाहिजे, म्हणजे जसं काही भगर आहे, राजगिरा आहे, असं खाल्लं पाहिजे. नारळ पाणी प्यायला हवं. त्याच्यानंतर दूध आणि दुग्धजन्य पदार्थ, जसं दूध खायचं, ताक प्यायचं, पनीर खायचं, अशा गोष्टी खाल्ल्या पाहिजे जेणेकरून आपल्या शरीराला सगळे पोषक तत्व मिळतील. त्याचप्रमाणे आपण नारळ पाणी पण प्यायला हवं. आता हे सगळं करत असताना आपली दिवसाची सुरुवातच लिंबू आणि मधानी करायला हवी. ग्लासभर पाणी घेऊन त्याच्यात लिंबू पिळायचं आणि त्यात थोडंसं मध टाकायचं. अशा पद्धतीने आपण लिंबू आणि मधानी आपल्या सकाळची सुरुवात करायची आहे. जर आपण ईट क्लीन, थिंक क्लीन आणि जीवन क्लीन जर केलं तर बघा बरं, ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला महिनाभर पाळायच्या आहेत. आपल्यासाठी म्हणून नाही, आपण एक मनात एक सायकोलॉजी करून घेऊया की आपण हे जे काही करतो आहे, ज्याने आपल्याला एवढी सुंदर सृष्टी दिलेली आहे आणि त्याचं एक आपण म्हणतात की उपकाराची फेड म्हणून, ॲक्च्युली तसं नाही आहे, तो सगळा बेनिफिट आपल्यालाच आहे, पण आपण कुठेतरी एका शक्तीला घाबरलं पाहिजे. म्हणून ह्या श्रावणाचा आपण अशा पद्धतीने फायदा घेऊया. आपण उपवास करू आणि अशा प्रकारचं जेवण करू, फ्राईड फ्रूट वगैरे, आणि त्यातल्या त्यात आपण जे काही खातो बाहेरचं ड्रिंक्स करतो, म्हणजे कुठलं पण फ्रुटी किंवा थम्सअप, काही पण, अगदी कुठलं पण, पिझ्झा, बर्गर वगैरे, बटाटावडा, बटाटावड्याचा नुसता वास आला तरी खावासा वाटतो, मला वाटतो, तुम्हाला वाटतो का नाही माहीत नाही, पण ह्या गोष्टी जितक्या सुखकर वाटतात तितका त्याचा त्रास पण होतो. तसं न करता आपण एक सात्विक आहार घेऊया. एक महिना हे चॅलेंज आपण एक्सेप्ट करूया आणि हे चॅलेंज एक्सेप्ट केल्यानंतर आपण एक महिन्यानंतर आपण स्वतःकडे आपलं ऑब्झर्वेशन करूया. म्हणजे आपण छान आहार पण घ्यायचा आहे, देवधर्म पण करायचा आहे, मेडिटेशन पण करायचं आहे, योगा करायचा आहे, व्यायाम करायचा आहे आणि सुबुद्धी आणि निद्रा व्यवस्थित घ्यायची आहे. हे सर्व केल्यानंतर एक महिन्यानंतर आपल्या बॉडीमध्ये काय चेंजेस होतात हे आपण सर्वांनी ऑब्झर्व केलं पाहिजे. मला असं वाटतं आपण ह्या सर्व गोष्टी जर फॉलो केल्या तर आपल्या स्किनला ग्लो यायला कोणी थांबवू शकत नाही. त्यातल्या त्यात आपण जी काही आपलं बॉडी टोन होणार आहे त्याला पण कोणीच थांबवू शकत नाही आहे. तर ओम नमशिवाय. सगळ्यांनी आपल्या शरीराची छान काळजी घ्या आणि ह्या गोष्टी सर्व करण्याचा प्रयत्न करा.